शैक्षणिक क्षेत्रात फिजिक्ससारखा अत्यंत अवघड विषय सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना शिकून फिजिक्समध्ये सर्वाधिक गुण मिळवून देणाऱ्या सलगरे फिजिक्स क्लासेसने नव्या वास्तूमध्ये पदार्पण केले आहे. यशवंत कॉलेज रोडवरील श्यामनगर येथे सलगरे PCMB या क्लासेसची नव्याने सुरुवात करण्यात आली आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवारी ॲडव्होकेट शिवाजीराव हाके यांच्या शुभ हस्ते सलगरे क्लासेसचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विद्यार्थी, पालक, मित्रपरिवार, विविध सामाजिक संघटना आणि राजकीय संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. डॉक्टर, इंजिनियर होणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी प्राध्यापक साईकिरण सलगरे हे गेल्या अनेक वर्षापासून सलगरे फिजिक्स क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थी घडवित आहेत. गेल्या 6 वर्षाच्या काळात सलगरे फिजिक्स क्लासेसचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात डॉक्टर, इंजिनियर या क्षेत्रामध्ये प्रावीण्य सिद्ध करू शकले आहेत. प्राध्यापक साईकिरण सलगरे यांच्यासोबत केमिस्ट्री विषयासाठी प्राध्यापक महेश टेकाळे, मॅथेमॅटिक्ससाठी एक्सपर्ट गीता नांदेडकर, बायोलॉजीसाठी प्रसिद्ध असलेले प्राध्यापक BK Mudhol आणि इंग्रजीसाठी प्राध्यापक RG Rajurkar यांची सर्व टीम एका छताखाली विद्यार्थी घडविणार आहेत.
सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्यानिमित्त आम्ही आदरणीय शिवाजीराव हाके, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शिवाजीरावजी हाके यांच्या हस्ते आज नवीन वास्तूमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. आणि या नवीन वास्तूमध्ये प्रवेश करताना मी आपल्याला सांगू इच्छितो की आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक विद्यार्थ्यासोबत स्पर्धा आहे. आणि या स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहण्यासाठी त्या विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन आणि दर्जेदार शिक्षणाची आवश्यकता आहे. आणि ते योग्य मार्गदर्शन आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी आम्ही आज जे आहे हे नवीन वास्तू उभारलेली, या नवीन वास्तूचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आदरणीय शिवाजीराव हाके यांच्या माध्यमातून. आणि या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही जे नवीन वास्तू या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे, आज जे उद्घाटन झालेलं आहे, त्या उद्घाटनामध्ये या नवीन वास्तूमध्ये अत्याधुनिक सुविधा आहेत सर. या अत्याधुनिक सुविधामध्ये व्यवस्थित एक ऑफिस आहे आमचं, जवळपास 4 हॉल आहेत आणि सेपरेट एक डाऊट सेशनसाठी एक आम्ही सेपरेट हॉल त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आमच्याकडे सर की जवळपास मी तुम्हाला सांगतो की बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलेलं असेल तर आमच्या इकडे असं एक क्लास आमचा असा आहे, या क्लासमध्ये आम्ही स्टेट बोर्डची सेपरेट बॅच आहे आमच्याकडे, स्टेट बोर्ड प्लस CETची सेपरेट बॅच आहे, नीटसाठी सेपरेट बॅच आहे आणि JEE mains आणि ॲडव्हान्ससाठी सेपरेट बॅच आमच्याकडे या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आपण जर पाहत असाल तर नांदेडमध्ये खूप भरपूर सारी अशी गर्दी झालेली आहे. पण या गर्दीमध्ये सुद्धा आम्ही आमच्या जे आहे ते आमची लेवल मेंटेन केलेली आहे, आम्ही आमचा क्लास मेंटेन केला आहे. आमच्या क्लासमध्ये जे जनरल बॅच आहे त्या जनरल बॅचमध्ये आम्ही 80च्या वरी एकही विद्यार्थी घेत नाही सर. आणि जे सुपर स्पेशल बॅच आहे त्या सुपर स्पेशल बॅचमध्ये नीट ओरिएंटेड किंवा JEE oriented जे जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी सुपर 30 बॅच आम्ही चालवतो. आणि ह्या सुपर 30 बॅच चालवत असताना हुशार गरीब, होतकरू, शेतकरी, कामगार या वर्गातील विद्यार्थ्यांना आमच्याकडे विशेष अशी सूट दिलेली असते. आणि जे माजी सैनिकांचे जे काही पाल्य आहेत सर, त्या माजी सैनिकांच्या पाल्याला सुद्धा आमच्याकडून विशेष सूट अशी या ठिकाणी आम्हाला देण्यात येते सर. आणि आपल्याला दुसरं सांगायचं आहे की आजचा जो कार्यक्रम झाला, या आजच्या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील, जसं की राजकीय क्षेत्रातील मान्यवर आलेले आहेत, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आलेत, त्या शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर, आमचे विद्यार्थी, आमचे पालक यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि हे आगमन झाल्यानंतर आम्ही आम्हाला आमच्याकडून सुद्धा त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, मनपूर्वक स्वागत करतो.
गेली 2014पासनं मी क्लासेस घेत आहे. सामान्यातले सामान्य मुलं शिकवणं हाच माझ्या विचार डोळ्यासमोर मी सातत्याने क्लास घेत आहे. आज 2025मध्ये आम्ही 5 जणांनी एक वज्रमूठ नावाचा ग्रुप तयार केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना सर्व सुखसुविधा मिळाव्या म्हणून आम्ही एक भव्य दिव्य वास्तूच्या उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे. आमच्या नजरेसमोर आम्हाला एकच दिसतं की गरीब, होतकरू, निपचित पडलेला सामान्य सामान्य कुटुंबातला मुलगा शिकला पाहिजे, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केला पाहिजे आणि त्याच्या स्वप्नाला किंवा त्याच्या पंखाला बळ देण्यासाठी आम्ही अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तर जे कोणी विद्यार्थी असतील की ज्यांना वाटते की माझ्याकडे फीस कमी आहे आणि मी माझ्या स्वप्नापासून वंचित राहू शकतो, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना मी Tekale sir chemistry classes, Salgare sir physics classes, Mudal sir biology classes, Nandedkar sir mathematics classes व राजूरकर सर इंग्लिश क्लासेस या आमच्या वज्रमुठीतर्फे सर्वांना आवाहन करतो की किती सामान्य मुलगा असेल आणि त्याला जर अडचण असेल तर आमच्या या श्यामनगर या ठिकाणी आम्ही जे एक भव्य दिव्य वास्तू उभा केलेली आहे त्या ठिकाणी अवश्य भेट द्यावी आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी टीम काम करणारी आहे.
इकडे बघा अंकल, हे थोडं आधीच मागून.